Hello guys, welcome to my channel. Me advocate Varsha नाशिकवरून. अम, मी प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहे नाशिक डिस्ट्रिक्ट कोर्टला. तर अ, तुम्ही मला भेटू शकता. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असा आहे की जर एक मॅरिड लेडी किंवा मॅरिड एक मॅरिड वुमन किंवा एक मॅरिड मॅन जर लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत असेल कोण्या अ, दुसऱ्या लेडीसोबत किंवा दुसऱ्या अ, दुसऱ्या व्यक्तीसोबत, तर त्याला काय मानलं जाणार आहे? त्याला काय लिव्हिंग रिलेशनशिप म्हटलं जाणार आहे का? तर अजिबात नाही. त्याला असं म्हणलं जाईल ती की ते ॲडल्ट्रीमध्ये राहत आहे. ठीक आहे. तर ॲडल्ट्री म्हणजे काय की लग्न तुम्ही मॅरिड असताना की कोण्या दुसऱ्यासोबत फिजिकल रिलेशन मेंटेन करताय, ठीक आहे, त्याला ॲडल्ट्री म्हटलं जाते. तर हे एक पनिशेबल ऑफेन्स तर नाही आहे आता, पण अ, याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होणार आहे, तुमच्या वाईफला काय अधिकार मिळणार आहे आणि हजबंडला काय अधिकार मिळणार आहे जर असं अ, तुम्हाला लक्षात येते की तुमचं हजबंड किंवा वाईफ एक अ, अ, दुसऱ्या व्यक्तीसोबत फिजिकल रिलेशनशिपमध्ये राहत आहे आणि तुम्हाला सोडून ती गेलेली आहे आणि त्याच्यासोबत राहत आहे. ठीक आहे. वाईफसाठी हे प्रोव्हिजन आहे, जर तिचा हजबंड ॲडल्ट्रीमध्ये राहत आहे, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीसोबत रिले लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे, चाहे ॲग्रीमेंट करून राहत आहे किंवा ॲग्रीमेंट नाही न करता राहत आहे, तर वाईफला दोन अधिकार आहे. ती मेंटेनन्स क्लेम करू शकते तिच्या हजबंडपासून आणि डिवोर्स घेऊ शकते. ठीक आहे. आणि अ, एक डी व्हीची केस पण टाकू शकते, त्याच्यामध्ये ती कम्पन्सेशनसुद्धा मागू शकते पतीकडून. ठीक आहे. आता पतीला काय अधिकार आहे जर त्याची वाईफ ॲडल्ट्रीमध्ये राहत असेल, म्हणजे दुसऱ्यासोबत फिजिकल रिलेशनशिपमध्ये राहत आहे आणि त्याला सोडून गेलेली आहे, तर ह्या केसमध्ये काय होते की जर वाईफनी फ्युचरमध्ये तुम्हाला मेंटेनन्स मागितलं तर ती मेंटेनन्स मागण्यासाठी एंटायटल नाही आहे, कारण की तुम्ही प्रूव्ह करू शकता की ती ॲडल्ट्रीमध्ये राहत आहे, मला सोडून गेलेली आहे. ठीक आहे. आणि तुम्ही ह्या ग्राउंडवर डिवोर्स घेऊ शकता. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पैसा वगैरे, ॲलिमनी वगैरे, मेंटेनन्स वगैरे तिला द्यावं लागणार नाही. ठीक आहे. तर हे तुमच्यासाठी एक अं, अ, आहे, प्रोव्हिजन आहे. आता मग ते जे ॲडल्ट्रीमध्ये राहत आहेत तुमच्यासोबत एक तिसरी व्यक्ती, तिचे काय अधिकार राहणार आहे? तर तिचे समजा लेडी आहे, तुम्ही मॅरिड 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 मॅन आहात आणि तुम्ही तिच्यासोबत फिजिकल रिलेशनशिपमध्ये राहताय, लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहताय, एका घरामध्ये राहताय, तर तिचे अधिकार काय असणार आहे? तर तिचे अधिकार असणार आहे, ती तुम्हाला मेंटेनन्स मागू शकते. ठीक आहे, कारण की ती तुमच्यासोबत राहत आहे. ठीक आहे. आणि जर काही डिस्प्यूट वगैरे झालं, तुम्ही मार मारपीट केली तर डी व्हीसुद्धा लागू शकतो, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट केससुद्धा लागू शकते, ती मेंटेनन्ससुद्धा मागू शकते तुम्हाला. आणि तिचे जर त्या रिलेशनशिपमधून जर तिला मुलंबाळं झाले तर त्या मुलाबाळांना तुमच्या प्रॉपर्टीमध्ये पण अधिकार मिळणार आणि ती त्यांना ते खावटी खावटी पण मागू शकते, त्यांच्यासाठी मेंटेनन्ससुद्धा मागू शकते. पण ती तिला वाईफचा दर्जा कधीच मिळणार नाही आहे. ठीक आहे. आणि जर ती तुमच्या अगेन्स्टमध्ये एक केस फाईल करत असेल की तुम्ही तिला अम, लग्न अ, म्हणजे अ, लग्नाचं वचन देऊन तिच्यासोबत राहिलात आणि तिच्यावर रेप केलेला असं म्हणजे खोटं लग्नाचं वचन देऊन तिच्यासोबत रिलेशन मेंटेन केले, हे जर चार्ज तिने लावले, हे जर एफ आय आर ति तिने तुमच्यावर केली तर ती मेंटेनेबल राहणार नाही आहे, कारण की ती स्वतःच मॅरिड आहे आणि मॅरिड असताना मॅरिड असताना जर ती तुमच्यासोबत राहत आहे, ठीक आहे, आणि तुम्ही तिला लग्नाचं झोटं वचन दिलेले आहे म्हणून ती तुमच्यासोबत राहत आहे, तर हे बिलकुल ग्राह्य धरणार नाही, ती केस डिसमिस होऊन जाणार आहे पहिल्याच हिअरिंगला. तर हे अधिकार असणार आहे एका मॅरिड वुमन किंवा मॅरिड मॅनचे, जेव्हा ते ॲडल्ट्रीमध्ये राहतात, दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीसोबत रिलेशनशिपमध्ये राहतात आणि ती व्यक्ती मॅरिड निघतात, ती पण मॅरिड आहे, तुम्ही पण मॅरिड आहात, तर हे तुमचे एक लिगल राईट्स आहेत. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय ते मला सांगा. आणि भेटायचं असेल, अपॉइंटमेंट घ्यायची असेल, ऑनलाईन ॲडवाईस, लिगल ॲडवाईस घ्यायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, but fees are applicable. Thank you for watching my video.